मेलेली लोक जिवंत होऊ शकतात का? हे खरंच शक्य आहे का? अशा गोष्टींवर विश्वास ठेवणं अवघड आहे ना? पण आज अमेरिकन शास्त्रज्ञांनी असे तंत्रज्ञान शोधून काढले आहे ज्याद्वारे मृत व्यक्तीला पन्नास वर्षांनंतरही जिवंत केले जाऊ शकते आणि आज बरीच लोक या तंत्रज्ञानाचा वापर करत आहेत. अमेरिकेत असलेली ही कंपनी बऱ्याच काळापासून ह्यावर संशोधन करत आहे. असं कोणतं तंत्रज्ञान आहे ज्यामुळे मेलेली व्यक्ती परत जिवंत होऊ शकते? आज आपण या तंत्रज्ञानाविषयी जाणून घेणार आहोत, जे आज संपूर्ण जगात चर्चेचा विषय बनले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून आपल्या Dive in Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. या प्रक्रियेला cryonics process म्हणतात. या चेंबर्समध्ये मानवी शरीर स्टोअर करून ठेवले जाते, ज्याला भविष्यात पुन्हा जिवंत केले जाऊ शकेल. cryonics प्रोसेसमध्ये मृत शरीर किंवा शरीराचे अवयव प्रिझर्व्ह केले जातात. ते प्रिझर्व्ह करण्यामागचे कारण म्हणजे त्याला पुन्हा जिवंत करण्याची आशा, म्हणजे कधीतरी मृत शरीरात जीवन परत आणता येईल ही आशा. पण एकदा शरीर जळले किंवा कुजले की त्यात जीव आणणे अशक्य असते. त्यामुळे cryonics प्रोसेसद्वारे मृतदेह प्रिझर्व्ह करणे हाच एकमेव मार्ग आहे. मग ज्या रोगाने त्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता आणि जेव्हा त्या रोगाचा इलाज उपलब्ध होईल तेव्हा ते मृत शरीर बरं करून पुन्हा जिवंत करा. या पद्धतीचा शोध लावणाऱ्या शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की माणूस मरत नाही तर त्याचे शरीर दीर्घकाळ बेशुद्ध राहते. म्हणून मृत शरीर त्याच स्थितीत ठेवल्यास भविष्यात असे तंत्रज्ञान नक्कीच येईल ज्यामुळे व्यक्तीला पुन्हा जीवदान मिळू शकेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे सगळं कसं शक्य आहे? यासाठी आपल्याला cryonics प्रोसेसबद्दल जाणून घ्यावं लागेल. ही प्रोसेस करण्यासाठी शरीराला अत्यंत कमी तापमानात फ्रीज केले जाते, जेणेकरून शरीर किंवा प्रिझर्व्ह करावयाचा अवयव कुजणार नाही. cryonics प्रोसेसमध्ये शरीर अत्यंत कमी तापमानात म्हणजेच मायनस एकशे शहाण्णव डिग्री सेल्सिअस तापमानात ठेवले जाते. विज्ञानानुसार मायनस एकशे शहाण्णव डिग्री सेल्सिअस तापमान हे इतके कमी असते की मृत शरीराच्या सेल्स म्हणजेच पेशी देखील फुटू शकतात. मग एवढ्या कमी तापमानात एखाद्याचा मृतदेह कसा वाचवता येईल? यासाठी शास्त्रज्ञ वेगळ्या प्रक्रियेचा अवलंब करतात. प्रथम शरीर धुतले जाते, नंतर व्हेंटिलेशन मास्क घातला जातो. ऑक्सिजन मिळाल्याने शरीरातील अवयवांना आणि विशेषतः मेंदूला ऑक्सिजन मिळत राहतो.
यासोबतच केमिकल्स आणि मशीनद्वारे शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत ठेवला जातो. आता शरीर कमी तापमानासाठी तयार केले जाते. हळूहळू यासाठी शरीरातील काही फ्लुइड्स म्हणजेच द्रवपदार्थांची जागा काही अशा केमिकल्सने बदलले जातात, ज्यामुळे शरीर गोठल्यानंतर शरीरातील सेल्स फुटू नयेत, ज्याच्या मदतीने शरीर हळूहळू थंड होते. त्यानंतर मृतदेह एका चेंबरमध्ये ठेवला जातो. या चेंबरमध्ये नायट्रोजन लिक्विड असते आणि शेवटी शरीर मायनस एकशे शहाण्णव डिग्री सेल्सिअस तापमानात साठवले जाते. अशा प्रकारे cryonics process पूर्ण होते. मित्रांनो, शरीर प्रिझर्व्ह करण्याची कल्पना नवीन नाही. सुमारे चार हजार वर्षांपूर्वी इजिप्शियन संस्कृतीने आपल्या राजांचे मृतदेह प्रिझर्व्ह करण्याचा प्रयत्न केला होता. इजिप्शियन पिरॅमिडमध्ये ठेवलेली ममी याचाच परिणाम आहे. पण मृतदेह जिवंत करण्यासाठी ते हे करत नव्हते, तर त्यांचा असा विश्वास होता की जर शरीर कुजले तर त्या व्यक्तीच्या आत्म्याला राहण्यासाठी जागा मिळणार नाही. अशा स्थितीत त्यावेळी हृदयाशिवाय शरीरातील सर्व अवयव काढून टाकून नंतर नायट्रॉन नावाच्या केमिकलचा लेप शरीरावर लावला जायचा. शरीरातील सर्व पाणी सुकून जायचे आणि मग डिंकाच्या पेस्टमध्ये भिजवलेल्या कापडाने शरीर गुंडाळले जायचे, जेणेकरून शरीर ओलसर राहील, ते वर्षानुवर्ष प्रिझर्व्ह केले जाऊ शकेल आणि आत्मा त्यात राहू शकेल. पण इजिप्तमध्ये ममी जतन करण्याची पद्धत आणि cryonics process यात खूप फरक आहे, कारण आता तंत्रज्ञान बरेच प्रगत झाले आहे. कारण त्याचा उद्देश मानवी शरीराला पुन्हा जिवंत करण्यासाठी शरीराला साठवणे हा आहे. पण खरंच लोकांनी त्यांचे शरीर प्रिझर्व्ह करून ठेवले आहे का? अमेरिकेमध्ये असलेली alcor लाईफ एक्सटेन्शन फाउंडेशन ही या क्षेत्रातील सर्वात मोठी कंपनी आहे. ही कंपनी एकोणीसशे साठ पासून यावर काम करत आहे. आत्तापर्यंत दोनशे तेहतीस जणांचे मृतदेह फ्रीज करून ठेवण्यात आले आहेत. असे काही लोक देखील आहेत ज्यांचे फक्त डोके सुरक्षित आहे, संपूर्ण शरीर नाही. क्रायोनिक्स प्रोसेसमध्ये केवळ डोकेही प्रिझर्व्ह केले जाऊ शकते. याला न्यूरो प्रिझर्वेशन म्हणतात. मानवी शरीरात फक्त डोकेच महत्त्वाचे असते, ज्याचा उपयोग भविष्यात रोबोटच्या सहाय्याने सायबर्ग तयार करण्यासाठी केला जाऊ शकतो, असे अनेक शास्त्रज्ञांचे मत आहे. खरं तर असे मानले जाते की मेंदूमध्ये साठवलेली माहिती शरीराला पुन्हा जिवंत होण्यासाठी सर्वात महत्त्वाची असते. त्याच्या मदतीने त्या व्यक्तीचे क्लोन तयार केले जाऊ शकतात. ह्यासाठी किती पैसे लागतात हे तुम्हाला माहीत आहे का?
ही प्रक्रिया खूपच खर्चिक आहे. अनेक अहवालांनुसार संपूर्ण शरीर प्रिझर्व्ह करण्यासाठी दोन लाख डॉलर्स म्हणजेच सुमारे एक पॉईंट पाच कोटी रुपये खर्च येतो. जर फक्त डोके प्रिझर्व्ह करायचे असेल तर त्याची किंमत ऐंशी हजार डॉलर आहे. बारा जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी जेम्स बेडफर्ड यांचा मृतदेह पहिल्यांदा प्रिझर्व्ह करण्यात आला होता. पण सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की हे प्रिझर्वेशन टेक्निक विश्वसनीय आहे का? पहिली गोष्ट म्हणजे मृत व्यक्तीला पुन्हा जिवंत करण्याचे टेक्निक अजून शोधलेले नाही. हा सर्व आशेचा विषय आहे. आत्तापर्यंत क्रायोनिक्स प्रोसेसमध्ये शरीरात होणारे बदल मागे घेण्याचा कोणताही मार्ग वैद्यकीय विज्ञानाकडे नाही. सोप्या शब्दात सांगायचे तर दोन हजार एकमध्ये जर एखाद्या व्यक्तीने क्रायोनिक्स प्रोसेस केली असेल आणि उद्या त्याचा रोग बरा करण्याचा उपाय देखील मिळाला तरी क्रायोनिक्स प्रोसेसद्वारे शरीराला परत पूर्वीसारखे करण्याचा कोणताही मार्ग नाही. म्हणजेच क्रायोनिक्ससाठी शरीरात काही बदल करावे लागतात. उदाहरणार्थ जसे की जेव्हा शरीरातील फ्लुइड्स म्हणजेच द्रवपदार्थ बदलून नवीन केमिकल्स टाकले गेले तेव्हा ते केमिकल्स योग्यरित्या काढून टाकण्याची आणि शरीरासाठी आवश्यक फ्लुइड्स पुन्हा भरण्याची पद्धत अद्याप शोधली गेली नाही. आणि जोपर्यंत ही पद्धत सापडत नाही तोपर्यंत सध्या याला एक आशाच म्हणता येईल. पण ह्यावर काम करत असलेल्या शास्त्रज्ञांना आशा आहे की भविष्यात ते या सगळ्या गोष्टी शक्य करून दाखवतील. पण ह्यासाठी किती काळ लागेल हे सांगता येणार नाही. मित्रांनो, निसर्ग नियमांच्या विरोधात जाऊन हे करणे योग्य आहे का? आणि भविष्यात मृत माणसांना पुन्हा जिवंत करण्याचा मार्ग शोधला जाईल असे तुम्हाला वाटते का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.